मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानातील गट क्रमांक पलून झालेत आदातचे आणि आता सेमी क्रमांक सुद्धा पाडलेत आदातचे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका तो म्हणजेच बिंजोडचा बेताज बादशाह मथुर गट पंचेचाळीसमध्ये पळाला. पायरा पुष्पराज होता त्याचा, आदातमध्ये होता मित्रांनो मथुर. आणि आपल्याला मथुर सेमी क्रमांक चारमध्ये पलताना दिसणार आहे. परंतु त्याचाच भाव सर्जा म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा त्या सेमीमध्ये आहे आणि सर्जाचा पायरा बटन आहे आणि तो तास क्रमांक आठ वरती आहे. म्हणजेच आपल्याला भावाभावात लढत बघायला मिळणार. एक म्हणजेच बिंजोडचा बेताज बादशाह मथुर वर्सेस वेगाचा शेवट सर्जा. मथुरचा तास नऊ आणि सर्जाचा तास आठ. तुमचं मत काय? भावाभावात लढत झाले, परंतु विजयी कोणता नंदी होणार? फायनलमध्ये जागा कोण बनवणार? तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा. वेगाचा शेवट सर्जा की मथुर? तुमचं मत नक्की सांगा मित्रांनो. आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळणार सेमी क्रमांक चारमध्ये आदातच्या. आणि मित्रांनो, आता थोड्या वेळात दुसराचे गट पालणार आहेत, त्याची अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवरती शंभर टक्के मिळेल. तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. भेटू पुढील.